नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागील एक महिन्यापासून उजनी पाणलोट क्षेत्रात आणि निरा भीमा खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्याने जून महिन्यातच उजनी धरण मायनसमधून प्लस तुडुंब प्लस होऊन तुडुंब भरलेलं आहे. सध्या स्थिती उजनी धरणाची पाहिली तर सुमारे 75%च्या पुढे गेलेली आहे. त्यामुळे उजनी धरणावर नियंत्रण ठेवण्यासाठी भीमा नदीमध्ये सुमारे 40,000 क्युसेक्स एवढा पाण्याचा प्रवाह सोडण्यात येतो आहे. त्याचबरोबर धरणाच्या बाहेरील भागातून मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्याचे प्रवाह देखील याच नदीपात्रामध्ये प्रवाहित होत असतोय. त्यामुळे अशा अनियंत्रित प्रवाहाबरोबरच उजनी धरणातील पाण्यामुळे चंद्रभागा नदी आणि भीमा नदीवर असणारे अनेक बंधारे या बंधारे पाण्याखाली जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर याच पाण्याखाली गेलेल्या बंधाऱ्यावरून नागरिकांनी रहदारी करू नये आणि नदीकाठच्या लोकांनी पाण्यात उतरताना विचार करून उतरावा अशा सतर्कतेचा इशारा उजनी प्रशासन याने दिलेला आहे. कॅमेरामन ऋषिकेश नंदरेसह जाकीर नदाफ.